काय मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नवीन तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, वार शनिवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस खासदार केसरी भव्य दिव्य बैलगाडा शर्यत ओपनचा मैदान आज संपन्न झाला आणि या मैदानात मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद हिंदकेसरी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा मैदानात आलेला आहे. आणि मित्रांनो, हिंदकेसरी रायफल गटपास झालेला आहे. तर कोणत्या गटात गटपास झालेला आहे तर या बघूया. तर मित्रांनो, गट क्रमांक पंचवीस या गटात हिंदकेसरी रायफल आणि हिंदकेसरी सिकंदर. मित्रांनो, घरचा साथ बरेच दिवसात पळाला आहे हिंदकेसरी रायफल आणि सिकंदर. आणि या मैदानात पंचवीसव्या गटात रायफल आणि सिकंदर गटपास झाले आहे आणि सेमीसाठी पात्र झालेले आहे. मित्रांनो, बरेच दिवसानंतर आपल्याला घरचा साथ पळताना दिसलेला आहे. आणि मित्रांनो, आपल्याला गटामध्ये देखील सुंदर असा स्पीड बघायला भेटला रायफल आणि सिकंदरचा. तर मित्रांनो, सेमीला देखील आपल्याला सुपर फास्ट स्पीड बघायला मिळेल आणि आपल्याला फायनलला देखील रायफल आणि सिकंदर बघायला भेटेल. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला पुढची अपडेट असेच भेट भेटत जाईल.